नांदेड :- मुदखेड रेल्वे स्थानकावर गुरुवारी सकाळी एक धक्कादायक घटना घडली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून सौंदर्यीकरणासाठी साहित्य वाहून नेणारा ट्रॅक्टर अचानक अनियंत्रित झाला आणि थेट रुळावर कोसळला. प्रसंगावधान राखत रेल्वे प्रशासनानं तात्काळ कारवाई केली आणि संभाव्य मोठा अपघात टळलाय. रेल्वे स्थानकावर सध्या सौंदर्यीकरणाची कामे सुरू आहे. या कामासाठी लागणारे साहित्य ने आण करण्यासाठी ट्रॅक्टरचा वापर केला जाते. सकाळी साहित्य खाली करून परतत असलेल्या ट्रॅक्टरवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ट्रॉलीसह ट्रॅक्टर थेट रुळावर कोसळलाय. या घटनेमुळे काही काळ स्थानक परिसरामध्ये गोंधळाची स्थिती निर्माण झाली होती. ट्रॅक्टर पडल्याचा आवाज ऐकून रेल्वे कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. रेल्वे प्रशासनाने त्वरित निर्णय घेत प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर येणाऱ्या सर्व गाड्यांचे मार्ग बदलले. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. घटनेमुळे काही काळासाठी रेल्वे वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र प्रशासनाच्या जलद प्रतिसादामुळे परिस्थिती नियंत्रणात आली. रेल्वे प्रशासनाने या प्रकरणाची चौकशी सुरू केली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी सुरक्षेचे नियम अधिक कठोर करण्यात येणार असल्याची माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी दिली आहे.